नमस्कार, आपण जुन्नर तालुक्यातल्या पश्चिम भागातल्या इंगळुन घाट या ठिकाणी आलेलो आहे आणि एक दोन तीन महिन्यापूर्वी या घाटाचं रुंदीकरण करण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतलेलं होतं. आता तुम्ही पाहू शकताय का हे बऱ्यापैकी रुंदीकरण करण्यात आलेलं होतं, परंतु जे मोठमोठे दगड जे होते ते याच ठिकाणी पडलेले आहेत. हे कुठेतरी बाजूला काढणं गरजेचं होतं, परंतु या विभागाने हे काम केलेलं नाहीये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे व्हिडिओ करण्याचा उद्देश काय आहे ते आता दाखवतो, कारण की ही जी हे आहे, ही झुरी आहे, ही खूप मोठी आहे आणि याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पावसाचं पाणी या ठिकाणी वाहत असतं. पूर्वी या ठिकाणी गटर असल्यामुळं आणि पुढे एक मोरी आहे, त्या मोरीतून हे पाणी खाली जायचं, ती त्यामुळे इथला काही प्रॉब्लेम काय होत नव्हता. परंतु असं झालंय की या ठिकाणी हे रुंदीकरण करण्याच्या वेळीच हे सगळं हे डबर वगैरे या ठिकाणी पडलेलं आहे. वरून देखील जी माती किंवा खडक सुट्टा झाला होता तो खाली आलेला आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने कोणतंच लक्ष दिलेलं नाहीये. ते नुसतं आपण कोरलंय, त्याचं आहे का गटर व्यवस्थित आहे का हे पाहिलेच नाहीये. आता हा जो गटरचा हा रस्ता होता पाणी इकडे यायचा पूर्णपणे चोकअप झालेला आहे, त्यामुळं पाणी आडून पूर्णपणे या ठिकाणी रस्त्याच्या वरून वाहत आहे. आता पाऊस कमी आहे तरी पण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचं या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि खाली काय एवढे काही म्हणजे खडकाळ नसल्यामुळं कधी बी वाहून जाऊ शकतं, हे ढासळू शकतं. इकडे तुम्ही बघा, आता हे जवळपास वीस पंचवीस फूट उंचीवरून हे खाली कोरलेलं आहे आणि याची माती पूर्णपणे सुट्टी आहे ही, आणि अजूनही ते ढसळतंय आणि ढसळल्यामुळं पूर्णपणे हे जाम झालंय. आता हे बघा, या ठिकाणी ते गटर होतं, गटर बंद झाल्यामुळे पूर्णपणे पा, पाणी इकडून येतंय. आणि आता त्या मोरीची काय अवस्था आहे ते आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता हे पूर्णपणे वरून सगळं कोसळल्यामुळे ह्या दगडी, जरा कॅमेरा दाखवतो. ही जी मोरी होती या मोरीमध्ये मोठमोठे दगड वगैरे अडकलेले आहेत आणि पाण्याच्या जोरामुळे अजून देखील हे दगड येऊन किंवा हे वरचं खाली पडून ही मोरी पूर्णपणे बंद होईल आणि हा घाट पूर्णपणे वाहून जायचा शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
इथल्या नागरिकांनी वेळोवेळी संपर्क साधलाय सार्वजनिक बांधकाम विभागाशी, परंतु कोणी या ठिकाणी लक्ष देत नाहीये आणि पूर्णपणे हा रस्ता धोकादायक झालाय. इथंच नव्हे तर खाली देखील जे जे मोठे मोठे टर्न आहेत त्या ठिकाणी मोठमोठे दगड सुट्टे झालेले आहेत आणि ते कधीही पडतील अशी अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अ, आंबे आहे, हातवीज आहे, सुकाळवेढे आहे, हिवरं गाव आहे आणि तिकडे डोनी वगैरे आंबेगाव तालुक्याची काही गावं आहेत, तिकडे यायचा जायचा पूर्णपणे रस्ता हा बंद होऊ शकतो. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ दखल घेऊन मशिनरी पाठवून हे जे गटारं बुजलेली आहेत आणि जे अ, पाण्याच्या याच्यामध्ये अडथळा निर्माण करते खडक वगैरे सगळे काढून घेतले पाहिजे, नाहीतर पुढं अनर्थ होऊ शकतो. JUNNAR TIMES, इंगळुन घाट. तर या ठिकाणी पहा, पूर्णपणे हा रस्ता इथं खचलेला आहे. आणि इकडून जर हे गटराची पण व्यवस्था इकडून केलेली नाहीये, जर हे पाणी जर याच्यावरून गेलं तर हे सगळं या ठिकाणी खचून जाईल आणि हा इंगळूनचा घाट आहे आंबे हातवीजकडे जाणारा हा बंद होऊ शकतो. पूर्णपणे रस्ता हा कोसळण्याच्या मार्गावर आहे. संबंधित ठेकेदाराने इकडून ही वॉल बांधायला हवी होती, परंतु आता पावसाळा सुरू झालाय तरी पण ती बांधली नसल्यामुळं आता अशा पद्धतीने आणि इकडून गटर पण काढलं नसल्यामुळं आता हा रस्ता कधीही वाहून जाऊ शकतो. खाली पूर्णपणे माती आहे.